स्वागत आहे मित्रांनो आपल्या या स्टॅटिक GKच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत भारतातील रेल्वे विभाग, जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील. चला तर मग सुरू करूयात. <clears throat> आपण थोडी अगोदर रेल्वेची माहिती पाहून घेऊ, जेणेकरून तुम्हाला सर्व सोपे जाईल. रेल्वेची सुरुवात कधी झाली होती? रेल्वेची सुरुवात 16 एप्रिल 1854मध्ये झाली होती. रेल्वेची सुरुवात 1854मध्ये झाली होती. आणि पहिली रेल्वे कोणत्या दोन ठिकाणाहून धावली होती, तर ते आहे बोरीबंदर ते ठाणे. त्या रेल्वेमध्ये किती प्रवासी होते, तर 400 प्रवासी होते. आणि त्याच रेल्वेला 3 इंजिन होते, जे की सिंध, साहेब आणि सुलतान या 3 इंजिनचे नाव होते. आणि आपल्या रेल्वे रुळाचे प्रकार 3 प्रकारचे असतात. एक आहे ब्रॉडगेज, दुसरा आहे मीटर गेज, तिसरा आहे नॅरो गेज. ब्रॉडगेजची लांबी 1.676 मीटर असते, मीटर गेजची लांबी 1 मीटरची असते आणि नॅरो गेजची लांबी 0.762 मीटर असते. तर आता सुरू करूयात भारतातील 18 रेल्वे विभाग व त्याचे मुख्यालय. पहिला आहे पूर्व रेल्वे, तर त्याचे मुख्यालय येते कोलकाता येथे. दुसरा आहे पश्चिम रेल्वे, पश्चिम रेल्वेचे मुख्यालय चर्चगेट या ठिकाणी आहे. <clears throat> उत्तर रेल्वे, उत्तर रेल्वेचे मुख्यालय दिल्ली या ठिकाणी आहे आणि दक्षिण रेल्वेचे मुख्यालय चेन्नई या ठिकाणी आहे. तर आता पूर्व मध्य रेल्वे हाजीपूर या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. द म रे म्हणजे दक्षिण मध्य रेल्वे, तर त्याचे मुख्यालय सिकंदराबाद येथे आहे. पश्चिम मध्य रेल्वे, पश्चिम मध्य रेल्वेचे मुख्यालय जबलपूर या ठिकाणी आहे. उ म रे म्हणजे उत्तर मध्य रेल्वे, याचे मुख्यालय प्रयागराज या ठिकाणी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मध्य रेल्वे, त्याचे मुख्यालय मुंबई CST या ठिकाणी आहे. तर आता दक्षिण पूर्व रेल्वे, दक्षिण पूर्व रेल्वेचे मुख्यालय कोलकाता या ठिकाणीच आहे आणि मेट्रोचे मुख्यालय देखील कोलकाता या ठिकाणीच आहे. तर पुढचं आहे हुबळी, हुबळी या ठिकाणी दक्षिण पश्चिम रेल्वेचे मुख्यालय आहे. उत्तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय जयपूर या ठिकाणी आहे आणि उत्तर पूर्व रेल्वे याचे मुख्यालय गोरखपूर या ठिकाणी आहे. उत्तर पूर्व सीमांत रेल्वेचे मुख्यालय गुवाहाटी या ठिकाणी आहे. गुवाहाटी हे आसाममध्ये येते. किनारी रेल्वेचे मुख्यालय भुवनेश्वर या ठिकाणी आहे. आणि लास्ट आहे आपला 18वा रेल्वे विभाग दक्षिण पूर्व किनारी रेल्वे, तर याचे मुख्यालय विशाखापट्टणममध्ये येतो. आणि मित्रांनो एक अपवाद आहे या ठिकाणी, दक्षिण पूर्व मध्य रेल्वे, तर याचे मुख्यालय बिलासपूर या ठिकाणी येते. हे सर्व रेल्वे विभाग महत्त्वाचे आहे, परीक्षेला नेहमी विचारतात, तुम्ही लक्षात ठेवलेच पाहिजेत. धन्यवाद.